नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Amar Classesमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर या माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सर्वात अगोदर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे जे नवनवीन व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. विद्यार्थी मित्रांनो, आज एक आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर व्हिडिओ बनवत आहोत. जे मुलं दहावी पास झाले आहेत आणि ज्यांच्या वयाचे अठरा वर्ष ज्यांना पूर्ण झालेले आहेत, अशा विद्यार्थ्यासाठी एक सुवर्णसंधी चालून आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, बँक ऑफ बडोदा या ठिकाणी पिऊन पिऊनच्या जागा निघालेल्या आहेत. म्हणजे जी शिपाई आहे, या शिपाई पदासाठी बँक ऑफ बडोदा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भरती निघालेली आहे, जागा निघालेली आहे. याच्यासाठी जे एकूण जागा आहेत या एकूण पाचशे जागा असणार आहेत. म्हणजे बँक ऑफ बडोदा या ठिकाणी पाचशे जागासाठी भरती निघालेली आहेत आणि शिपायाच्या जागा असणार आहेत. ठीक आहे. नंतर समोर आपण पाहणार आहोत बघा, ऑफिस असिस्टंट आपण ज्याला शिपाई म्हणतो त्या शिपाई पदाच्या एकूण पाचशे जागा असणार आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, या जागा भरत असताना म्हणजे कोण विद्यार्थी याच्यासाठी फॉर्म अप्लाय करू शकतो, तर त्याच्यासाठी जे शैक्षणिक पात्रता आहे हे शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे जे विद्यार्थी दहावी उत्तीर्ण आहेत ते मग आर्टमधून असो की सायन्समधून असो, अशा दोन्ही फॅकल्टीचे विद्यार्थी या जागा भरू शकतात. नंतर त्याला वयाची अट नेमकी काय असणार आहे, तर ज्या विद्यार्थ्यांचं एक मे दोन हजार पंचवीस रोजी अठरा वर्षे पूर्ण झालेले आहेत आणि त्यांचं वय सव्वीस वर्षापर्यंत आहे, असे सर्व विद्यार्थी हे फॉर्म भरू शकतात. आणि याच्यामध्ये रिलॅक्सेशन आहे एस सी आणि एस टीच्या विद्यार्थ्यांना, म्हणजे यांना पाच वर्ष सूट असणार आहे आणि ओ बी सीच्या विद्यार्थ्यांना तीन वर्ष सूट असणार आहे. म्हणजे यांना एस सी एस टीचा जर विद्यार्थी असेल तर याला पाच वर्ष अधिक मिळणार आहे आणि ओ बी सीचा असेल तर तीन वर्षाला अधिक मिळणार आहे. नंतर हे नोकरीचं ठिकाण कुठं असणार आहे, तर संपूर्ण भारतभर आपल्याला या ठिकाणी नोकरी करावी लागणार आहे. नंतर याच्यासाठी फी किती असणार आहे, तर जे जनरल कॅटेगरीमधून येतात, ओ बी सीमधून येतात आणि ई डब्ल्यू एस आहेत, म्हणजे यांच्यासाठी सहाशे रुपये फी असणार आहे. आणि जे S C S T P W D महिला जे कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी शंभर रुपये फी असणार आहे. नंतर याचे जे ऑनलाईन अर्ज आहेत हे ऑनलाईन अर्ज विद्यार्थी मित्रांनो सुरू झालेले आहेत आणि ऑनलाईन अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे ही शेवटची तारीख तेवीस मे असणार आहे. नंतर हे फॉर्म भरण्यासाठी आपल्याला नेमके डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत आपण थोडी त्याची माहिती पाहणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा फॉर्म भरत असताना आपल्याला तुमचा पासपोर्ट साईज फोटो लागेल. नंतर आपल्याला याचाच एक लाईव्ह फोटो काढायचा आहे. नंतर तुमची साईन लागणार आहे तुमची साईन लागणार आहे. नंतर तुमचं एक बर्थ सर्टिफिकेट, दहावी मार्कलिस्ट, बारावी मार्कलिस्ट जर असेल तर हे इतके डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहे आणि इतक्या डॉक्युमेंटच्या माध्यमातून आपण हे सर्व फॉर्म भरून घेणार आहोत. हा फॉर्म भरायचा म्हणजे ज्यांना हा फॉर्म भरायचा आहे त्या विद्यार्थ्यांनी अठ्ठ्याहत्तर सत्त्याऐंशी पन्नास ब्याऐंशी सत्तर या मोबाईल क्रमांकावर फोन करा किंवा या व्हॉट्सअपवर मेसेज करा. विद्यार्थी मित्रांनो, जागा निघालेल्या आहेत. प्रत्येक दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना, म्हणजे जो विद्यार्थी दहावी पास आहे त्या दहावी पास असलेल्या विद्यार्थ्यांनी या बँक ऑफ बडोदामध्ये जे भरती निघालेली आहेत ते फॉर्म भरा. म्हणजे जेणेकरून जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला अनुभव येईल आणि जे विद्यार्थी नेहमी परीक्षा देत आहेत त्यांना लागण्याचे सुद्धा चान्सेस असतात. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.